Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी Milind Jadhav, T V ten. मित्रांनो, काल होता सोमवार, तर तुम्हाला माहीतच आहे की सोमवार आणि गुरुवारी आपले जे नवीन आयुक्त आलेले Dr. Rajendra Bhosale साहेब यांनी इतकी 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 चांगली जी प्रथा आहे ती चालू केलेली आहे. म्हणजे ती अगोदरच होता हा नियम, पण हे कुठलाही अधिकारी एवढ्या सिरियसली एवढ्या चांगल्या पद्धतीनं ती राबवत नव्हता. की काय असतंय की सोमवारी साडेतीन ते साडेपाच, मित्रांनो ही माहितीसुद्धा तुम्हाला सांगतो आहे की साडेतीन ते साडेपाच सोमवारी आणि गुरुवारी कुठलाही नागरिक कुठलाही समस्या महानगरपालिकेशी निगडीत असलेल्या ते घेऊन डायरेक्टली आयुक्तांच्या समोर ते मांडू शकतो. जर ते लेखी स्वरूपात असेल तर आणखीन चांगलं. आणि सगळ्यात चांगली पद्धत काय ह्या सगळ्या म्हणजे जे काय उपक्रम जे राबवत आहेत आयुक्त साहेब, ते म्हणजे तिथं तुमच्या समोरच, तिथं कॉन्फरन्स हॉल आहे मोठासा, तिथं तुमच्या समोरच सर्व डिपार्टमेंटचे एच ओ डी तिथे असतात आणि त्यांच्या समोरच आप म्हणजे नागरिक आपली व्यथा, आपलं म्हणणं, आपली तक्रार हे आयुक्तांसमोर मांडत असतो. आणि तिथल्या तिथं आयुक्त आयुक्त साहेब काय करतात की तिथल्या तिथं त्या संबंधित जे अधिकारी आहे, संबंधित जे एच ओ डी आहेत, हेड ऑफ the department आहेत, त्यांना विचारून हे का झालं, हे का नाही झालं वगैरे तिथल्या तिथं ते विचारतात. आणि जर तुमचं लेटर असेल तर ते तिथं मार्कसुद्धा करतात आणि तिथं स्पष्ट म्हणतात की याची मला मला माहिती द्या. सगळं समोर सगळं सगळं पारदर्शक, सगळं अगदी म्हणजे त्याला म्हणतात की दूध का दूध और पाणी का पाणी, अशा पद्धतीनं. तर मित्रांनो, याला म्हणतात खरी लोकशाही. मी माझ्या महानगरपालिकेच्या जे काही छोटासा कालावधी असेल माझा, त्याच्यामध्ये माझ्या जे अभ्यासाप्रमाणे मी हा पहिला अधिकारी बघतोय की मला अजूनही पटतच नाही आहे. आता जवळजवळ सहा महिने होत आले असतील आयुक्त इथं यांची नियुक्ती झाल्यापासनं, आणि मला हे पटतच नाही आहे की हे अजूनही चालू आहे व्यवस्थित. मध्ये जरा थोडेसे तब्येत त्यांची बरी नव्हती, काही इलेक्शन वगैरे असे काही महत्त्वाचे मोठी कामं असताना ते बिझी जर असतील तर त्यांच्याऐवजी ॲडिशनल कमिशनर जे आत्ता पृथ्वीराज जे आहेत ते फक्त आता दोघंच दोनच आता हेड आहेत, एक आयुक्त आहेत राजेंद्र भोसले साहेब आणि दुसरे आहेत ॲडिशनल कमिशनर, ज्यांच्याकडं दोन ॲडिशनल कमिशनरचे चार्ज आहेत. तर हे आहेत पृथ्वीराज बी पी.
तर ते अटेंड करतात. तर मित्रांनो, मला परत मी आयुक्तांच्याकडे येतो. आयुक्त Dr. Rajendra Bhosale साहेब हे नक्की काय व्यक्ती आहे हे अजून उलगडत नाही, पण जे काय कळते ना मित्रांनो ते सांगतो तुम्हाला की पुण्यासाठी, विशेष करून माझ्यासाठी तर ते खूप चांगलं यासाठी होते की हेच आम्हाला पाहिलं होतं. P M C, please make it clear. तर हा माणूस आहे ना की अगदी म्हणजे पत्रकार म्हणून नाही, ॲक्च्युली मी त्यांना पत्रकार म्हणून भेटतच नाही, मी एक नागरिक म्हणून भेटतो. प्रत्येक सोमवारी, प्रत्येक गुरुवारी साडेतीन ते साडेपाच मी जायचा तिथं प्रयत्न करतो. पण या माणसानं असं केलेलं आहे की ही पद्धत चालू केल्यापासून त्यांनी सरळ एच ओ डीसुद्धा सगळे कामाला लागलेले आहेत आणि आमचं काम खालच्या खालीसुद्धा होऊ शकतं. आता एच ओ डी अक्षरशः सगळे आता म्हणजे स्वतःसारखे सरळ झालेले आहेत आणि दुसरे ॲडिशनल कमिशनरसुद्धा अतिशय चांगले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं या अधिकाऱ्यांचं काय आहे की हे म्हणणं शांतपणे ऐकून घेतात, म्हणजे असं होत नाही की ऐकलंच नाही. पुढे त्याचं कसं माहिती आहे का, ते सगळं काम काय त्यांच्याकडे नसतं, हे ते त्या त्या डिपार्टमेंटकडे पाठ पाठवतात. डिपार्टमेंट मग आपापल्या पद्धतीनं सवय लागली आहे त्यांना की अगदी उशिरा वगैरे करतात, पण हे हळूहळू कमी होणार आहे आणि होत आहे. तर मित्रांनो, परत मी मुद्द्यावर असा येतो की जो पाऊस झाला पुण्यामध्ये त्यानिमित्तानं त्यानंतरचा माझ्या मते हा पहिला सोमवार होता. गुरुवारी वगैरे काही म्हणजे आम्हाला कोणालाही भेटता आलं नाही, गुरुवारी वगैरेच झालं आहे पुण्यातला महापूर जे आपण म्हणतोय ते. तर त्या संदर्भातले बरेच नागरिकांचे बऱ्याच जे अडचणी होत्या, प्रश्न होते आणि त्या निमित्तानं एक अधिकारी, चांगला अधिकारी जो होता संदीप खलाटे साहेब, हे जे असिस्टंट कमिशनर जे सहाय्यक आयुक्त होते, त्यांचं निलंबन झालं. तर याबद्दल माझ्यासहित बऱ्याच नागरिकांना, बऱ्याच त्यांच्या हाताखालच्या कामगारांना, बऱ्याच महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनासुद्धा हे अन्यायकारक वाटलं. तसंच त्याचबरोबर महानगरपालिकेमध्ये घनकचरा विभागानं फॉर्म केले अपेक्स कमिटी, त्यातले काही सभासद जे आहेत, विशेष करून अविनाश निमसे साहेब हे जे आहेत, यांनी तर लगेच आपला निषेध व्हॉट्सॲपवर आणि त्या ग्रुपवर नोंदवला होता. त्यांनी पुढाकार घेऊन त्यानंतर विक्रांत सिंग म्हणून आहेत, राजेश गायकवाड म्हणून आहेत, मगर मॅडम आहेत, तर ह्यांनी सगळ्यांनी एकत्र येऊन त्या दिवशी आयुक्तांना एक निवेदन दिलं आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला असं वाटतंय की हे जे निलंबन आहे ते अन्यायकारक आहे. तर मित्रांनो, कसं असतं, नाण्याचे दोन्ही बाजू असतात. अधिकाऱ्यांनी त्यांचं सगळं म्हणणं ऐकलं आणि त्यांनी जे सांगितलं ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. माझ्याही मनातली गोष्ट क्लिअर झाली.
तर त्यांनी सांगितलं की तुम्हाला माहीत नसेल, मी स्वतः त्या स्थळावर गेलो होतो आणि तिथं माझं मी ऐकून मी हे डिसिजन घेतलेला नाही, मी तिथं स्वतः बघितलं की काही कामामध्ये कसूर झाला होता. माणसाकडनं चूक होऊ शकतं, पण ही घटना म्हणजे जी अशी आहे ना, ही फार महत्त्वाची होती. इथे ह्या चुका होऊ नयेत आणि जास्तीत जास्त नागरिकांना म्हणजे त्रास होऊ नये, त्यांना त्याचा फायदा व्हावा, त्यामध्ये चांगल्या कामाचा हा उद्देश आहे. आणि मला तिथं असं दिसलं की काही कामामध्ये संदीप खलाटे यांच्यामध्ये काहीतरी त्यांच्याकडनं काहीतरी चूक झाली. आम्हाला माहिती अशी कळाली की जे लोकांना जे काही पूरग्रस्त होते त्यांना राहण्यासाठी शाळा जी निवडण्यात आली होती, शाळेमध्ये त्यांच्या राहण्याची खाण्यापिण्याची सोय करण्यात आली होती, ही हे आयुक्तांना आवडलं नाही, पटलं नाही. याच्यावर जास्त आयुक्त सुद्धा फार बोलत नाहीत बरं का मित्रांनो. तर त्यांनी अगदी प्रेमाने त्यांना सांगितलं की हो का, तुम्ही एकतर म्हणजे नागरिक म्हणतात की महानगरपालिका कारवाई करत नाही आणि जर आम्ही कारवाई केली निलंबनाची तर त्याच्यावर सुद्धा तुम्ही शंका उत्पन्न करता, तर हे अयोग्य आहे असं माझं म्हणणं आहे. अशा गोष्टीला सपोर्ट करू नका असं ते म्हटल्यानंतर मी सुद्धा त्यांच्याशी नंतर भेटलो. त्यांना म्हटलं, सर तुम्ही हा डिसिजन घेतला आहे हे आम्हाला माहीत नव्हतं, आम्हाला असंच वाटतं पहिले जे आयुक्त होते ते नुसते ऐकून ऐकून बऱ्याच वेळा डिसिजन घ्यायचे, आम्हालाही वाटलं तुम्ही तसे म्हणजे तसे त्या पद्धतीनं करत असणार, त्यामुळं आम्हाला ही कल्पना नव्हती की हा तुमचा स्वतःचा डिसिजन आहे. मी कॅमेरावर मुद्दाम सांगतो की इवन नीलम गोऱ्हे मॅडम त्या त्यानंतर आल्या होत्या, त्यांची प्रेस कॉन्फरन्स झाली, त्यामध्ये सुद्धा आयुक्तांबद्दल म्हणजे राजेंद्र भोसले साहेबांच्याबद्दल त्यांनी हाच उल्लेख केला
नाही, मी निलंबित केलेलं आहे, त्यांना काही बडतर्फ केलेलं नाही आहे.
नाही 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 पण एखाद्यावर शिक्का मारणं म्हणजे ते अं, काम करताना.
हे बघ, आता कसं असतं माहिती आहे का, जो माणूस निर्णय घेण्याच्या ठिकाणी असतो तेव्हा ती सगळी परिस्थिती बघून ते ठरवत असतात. आणि मी राजेंद्र भोसले यांना जवळजवळ पंधरा वर्ष ओळखते. कोल्हापूरला जिल्हाधिकारी म्हणून, नगरला जिल्हाधिकारी म्हणून अतिशय त्यांची भूमिका व्यवस्थित असते. त्यामुळे मला असं वाटतं की याच्यावरून आता अजून लोकांच्या मध्ये आणि प्रशासनामध्ये गोंधळ होईल आणि त्यांचे अश्रू पुसायला लोक रुमाल घेऊन धावतील त्या अधिकाऱ्यांच्या, असं करू नका. ठीक आहे, एखादा निर्णय घेतला असेल, त्याच्यामध्ये चूक झाली असेल तर चौकशीत त्यांचं काही दिसलं नाही तर त्याच्याबद्दल पुनर्विचार केला जाईल.
की हा माणूस म्हणजे घाई गडबडीत कुठले डिसिजन घेत नाही, शांतपणे विचार करून घेतो, पण ज्यावेळी घेतो त्यावेळी खंबीरपणे घेतो. त्यातलाच हा डिसिजन होता की खलाटे साहेबांचं हे निलंबन झालेलं आहे. त्याचबरोबर मी खलाटेंना स्वतः भेटलो आहे, त्यांनी शांतपणे सांगितलं हो माझ्याकडनं चूक झाली आणि परत निलंबन आहे, मग त्यांना काय कामावरनं काढून टाकलेलं नाही आहे, त्यांना परत कामावर घेतलं जाणार, ऑलरेडी माणसं कमी आहेत. आणि यामध्ये सुद्धा संदीप खलाटेबद्दल मी असं म्हणेन की माणूस चांगला आहे, त्यांच्याकडनं चूक झाली असेल तर मी परत आयुक्तांना अशी विनंती करतो की साहेब म्हणजे काय तुमचं निलंबनाची वेळ असेल, समजा शिक्षेची काय जर एवढ्या दिवस शिक्षा असं होऊन त्यांना लवकरात लवकर कामावर घ्यावं. तुमच्या डिसिजनला कोणीही चॅलेंज करत नाही, विरोध करत नाही. तुम्ही जे केलं ते योग्य केलं. हे टी व्ही टेन म्हणून सुद्धा मी म्हणतोय, मला सुद्धा माहीत नव्हतं हे, तर हा डिसिजन घेतला त्याबद्दल सुद्धा धन्यवाद. पण त्याचबरोबर मी नागरिकांतर्फे सुद्धा रिक्वेस्ट करतो की चांगला माणूस आहे, चूक झाली आहे तर त्यांना जमलं तर त्यांचं निलंबन जे काही कालावधी आहे तो कमी करा आणि त्यांना कामावर रुजू करा. तर याचबरोबर मी हे सुद्धा सांगणार आहे मित्रांनो तुम्हाला की हे जे सोमवारी आणि गुरुवारी जे आयुक्त सगळ्यांना भेटतात, म्हणजे जनता दरबारसारखं आहे, बरेच लोकप्रतिनिधी आहेत हे हे जनता दरबारचं नाटक करतात, पुढे त्याचं काही होत नाही, ते बऱ्याचशा गोष्टी त्यांच्या हातातसुद्धा नसतात. पण इथं आयुक्त काय म्हणतात की माझ्या हातात जे आहे माझ्याकडे सांगितलं तर त्याच्यावर तुम्हाला खऱ्या अर्थाने P M C, please make it clear, तर त्याचं क्लिअर उत्तर मिळणार. तर मित्रांनो सगळ्यांना सोमवारी आणि गुरुवारी महानगरपालिकेत साडेतीन ते साडेपाच यायला जमेलच असं नाही. तर मित्रांनो मी तुम्हाला हेही म्हणतो की मी बऱ्यापैकी आणि बऱ्याच वेळा महानगरपालिकेत असतो आणि सोमवारी आणि गुरुवारी तर मॅक्सिमम प्रयत्न करतो. आणि आयुक्तांकडनं मी परमिशन मागितली आहे, सर माझं काही प्रॉब्लेम नाही आहे, मला फक्त लोकांपर्यंत ही गोष्ट पोचवायची आहे की इथं काय नक्की समस्या येतात, काय नक्की तक्रारी येतात आणि त्याचं पुढं काय होतं फॉलोअप. तर या बाबतीत मी त्यांना परवानगी मागून मी तिथं बसत आहे. कालसुद्धा मी त्यांची परमिशन घेतली आणि बसलो. त्यांना त्यांनी अगदी पूर्णपणे सगळ्या माझ्यासमोर जी काही समस्या येत होत्या, त्यांच्याकडे जी माणसं येत होते, शांतपणे ऐकून त्या शांतपणाने, फार कमी बोलतात पण मुद्देसूद बोलतात आणि नागरिकांचं समाधान होताना दिसतंय. मित्रांनो मी मी सांगतो अगदी स्पष्टपणे जाहीरपणे सांगतो, Dr. Rajendra Bhosale हे पुण्याच्या भल्यासाठी, महानगरपालिकेच्या भल्यासाठी हे शेवटचं माझी माझी तरी आशा आहे. मी याच्या अगोदर असा अधिकारी बघितला नव्हता. एक तुकाराम मुंढेच्या फक्त गोष्टी आम्ही ऐकत होतो, त्यांच्याशी काही संबंध आला नाही. पण मला तर असं वाटतं मित्रांनो, मी अगदी खरं सांगतो, तुकाराम मुंढेपेक्षा मला हे व्हर्जन हायर व्हर्जन वाटतात, कारण काही शांतपणे सगळ्यांचं ऐकून घेतात. आणि त्यांनी म्हणजे इतकी वाईट परिस्थिती, विक्रम कुमार साहेब भेटत नव्हते कुणाला, एवढं असं कॉन्फिडेन्शियल वाटायचं तिथं. इथं तुम्ही त्या कॉरिडॉरमध्ये सुद्धा गर्दी, कुणालाही मज्जाव नाही, कुणालाही अडवणं नाही. हां ठीक आहे, नियम कुठले तोडत नाहीत, सगळं तिथं लिहूनच आत पाठवलं जातं. पण विक्रम कुमार यांच्या वेळी किती जण आत जातात, काय जात आहेत, का जात आहे, तुम्ही नाही जाऊ शकत वगैरे वगैरे असं असायचं. हे सगळं बदललेलं मित्रांनो, हे आपल्या फायद्याचं आहे. आज मी एवढंच बोलतो, अजून भरपूर मुद्दे बोलायचे आहेत, पण मला म्हणायचं हे आहे की आपल्याला आयुक्त चांगले मिळाले आहेत. आणखीन एक मित्रांनो की चांगले असल्यामुळे चांगल्या माणसांची बदली होते, जसं तुकाराम मुंढेंची बदली होत असते, तर यांची बदली होईल का ही भीती मला बाळगते. जोपर्यंत आहे तोपर्यंत मित्रांनो तुमच्या तक्रारीचं निवारण होणार आहे, कमीत कमी तुम्हाला त्याचं उत्तर मिळणार आहे.
पुढचं बाईट नक्की बघा, कारण का आणखीन एक माझा विषय तिथं होता की एक कविता पटेकर मॅडम आहेत, ज्या आर टी आय अधिकारी आहेत, तिकडच्या महानगरपालिकेच्या कॉन्ट्रॅक्टरसुद्धा आहेत त्या, आणि स्वच्छ संस्थेशी त्यांचा जवळचा अभ्यास आहे. ते स्वतःचं त्यांच्याकडं का कामगार वगैरे आहेत, त्यांनी टेंडर घेतलं होतं त्याचं. त्यांना स्वच्छ संस्थेबद्दलची काही शंका होती, त्याबद्दल त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतला होता, जो मी अटेंड केलेला आहे. तो प्रेस कॉन्फरन्सही मी तुम्हाला म्हणजे माझ्या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यांचं म्हणणं काय होतं आणि त्याच्यावर आपल्या आयुक्त साहेबांचं समोरासमोर हा सूर्य हा जयद्रथ इतकं स्पष्ट उत्तर आम्हाला मिळालेलं आहे. ते माझ्या पुढच्या बाईटमध्ये येणार. माझी बाईट बघत जावा आणि आम्हालासुद्धा तुमचे काही समस्या असेल तेही सांगत जावा आणि तुमचे सजेशनसुद्धा आम्हाला कळावेत अशी आमची इच्छा आहे. मी मिलिंद जाधव आणि तुम्ही बघत आहात टी व्ही टेन.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.